आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारत आणि अंगोला या देशांमध्ये आज शेती, पारंपरिक औषध आणि संस्कृतीसह विविध क्षेत्रात अनेक करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अंगोलाचे अध्यक्ष जोआओ मॅन्युअल गोंकाल्विस लॉरेन्को यांच्यात नवी दिल्ली इथं प्रतिमंडळस्तरीय स्तरावरील चर्चेनंतर हे करार झाले, अशी माहिती माध्यमांना संबोधित करताना परराष्ट्र मंत्रालयाचे सचिव दामू रवी यांनी दिली. मुंबईमध्ये आयोजित वेव्ज शिखर परिषदेच्या तिसऱ्या दिवशी स्पॉटीफाय हाऊस भारतातील लोकसंगीताची उत्क्रांती या विषयावर सत्र आयोजित करण्यात आलं. वेव्ज कल्चर्स अँड कॉन्सर्ट्स या विभागाअंतर्गत आयोजित या सत्रामध्ये भारतातील लोकसंगीत आणि सांस्कृतिक क्षेत्रातील धुरीण एकत्र आले आणि त्यांनी लोकसंगीताच्या जिवंत परंपरेवर चर्चा केली. प्रसिद्ध कथाकार आणि निवेदक रोशन अब्बास यांनी या चर्चेचं संचालन केलं. या चर्चेमध्ये गीतकार आणि सीबीएफसीचे अध्यक्ष प्रसून जोशी, लोकगायिका मालिनी अवस्थी, संगीतकार नंदेश उमप, गायक आणि संगीतकार पॅपॉन आणि प्रख्यात कलाकार इला अरुण यांचा समावेश होता. चीनमध्ये शांघाय आणि गांगझू इथल्या भारताच्या डिप्लोमॅटिक मिशनच्या कार्यालयांमध्ये पहलगाम दहशतवादी हल्ल्यात बळी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी शोकसभा आयोजित करण्यात आल्या. यावेळी कॉन्स्युलेटच्या अधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येनं भारतीय समुदाय उपस्थित होता. जम्मू काश्मीर आणि गुजरातमध्ये काल रात्री भूकंपाचे धक्के जाणवले. गुजरातमध्ये झालेल्या भूकंपाची तीव्रता तीन पूर्णांक चार रिश्टर इतकी नोंदवली गेली, तर जम्मू काश्मीरमधल्या भूकंपाची तीव्रता दोन पूर्णांक सात इतकी होती. भूकंपाची तीव्रता कमी असल्यामुळे यात कोणतीही जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही. महाराष्ट्र राज्याच्या स्थापना दिनाचं औचित्य साधत सांस्कृतिक कार्य संचालनालय, आविष्कार कला अकादमी तसंच सृजन एव्हिजन यांच्या संयुक्तरित्या सादर केलेल्या गर्जा महाराष्ट्र माझ्या या संगीत नृत्याच्या कार्यक्रमातून राज्याची सांस्कृतिक वैशिष्ट्य आणि शिवरायांच्या शौर्याच्या अभूतपूर्व धांडोळ्यानं रसिकांना तृप्तीचा अनुभव दिला. या कार्यक्रमात आमदार प्रवीण दटके आणि आमदार संदीप जोशी यांची उपस्थिती होती. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ नागपूर शाखा यांच्या वतीनं श्री परशुराम जन्मोत्सवानिमित्त भव्य रॅलीचं आयोजन उद्या रविवारी चार मे रोजी सकाळी साडेसहा वाजता वर्धा रोडवरील गोरक्षण मंदिर इथं करण्यात आलंय. या ठिकाणाहून निघे रॅलीला प्रारंभ होईल. ती रहाटे कॉलनी, लोकमत चौक, काचीपुरा, बजाजनगर, लक्ष्मीनगर मार्गे खामला चौक, प्रतापनगर, माटे चौक आणि पुढे शंकरनगर चौक इथून निघून रामनगर इथल्या हनुमान मंदिराच्या मागच्या मैदानावर तिचा समारोप होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.